हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक, आपल्या सर्वांचं लाडकं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज व आपले देवडे गावचे ग्रामदैवत श्रीदेव सोमलिंग यांच्या चरणी या ठिकाणी नतमस्तक होऊन आजचा जो कार्यक्रम आहे मौजे देवडे वाडी अधिष्ठी ग्रामविकास मंडळाच्या माध्यमातून विद्यार्थी गुणगौरव सोहळा मुंबई 2025 यासाठी उपस्थित असलेले आपल्या देवडे गावचे सुपुत्र आणि मुंबई महानगरपालिकेचे कार्यसम्राट नगरसेवक आमचे काकाश्री सन्माननीय आत्माराम चाचेसाहेब, त्याचप्रमाणे आमच्या देवडे गावचे सुपुत्र एक प्रसिद्ध असे उद्योजक आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय तुषारभाई खेतल साहेब हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे आपल्या मौजे देवडे ग्रामविकास मंडळाचे अतिशय तत्पर आणि कार्यसम्राट असे अध्यक्ष दयानंद शेठ चिंचवलकर या सर्वांच्या या ठिकाणी मला आज विद्यार्थ्यांना मार्गदर्शक म्हणून या ठिकाणी बोलवलेलं आहे, त्याबद्दल मी मंडळाचा आभार व्यक्त करतो. या ठिकाणी आपण पत्रिकेत पाहिलं तर प्रमुख अतिथी आणि प्रमुख मार्गदर्शक हे काका आणि पुतण्या असं या ठिकाणी नातं बघावं लागेल. महाराष्ट्रामध्ये तुम्ही पाहिलात राजकारणामध्ये असं पाहायला मिळत नाही, पण मंडळाने या ठिकाणी चांगला योग जुळवून आणला आहे, त्यासाठी मंडळाचे मी आभार व्यक्त करतो. मार्गदर्शन मांडण्यापेक्षा मी माझं थोडंसं मला जे काय प्रत्यय आला किंवा अनुभव आला ते तुमच्या ठिकाणी या ठिकाणी मी शेअर करणार आहे. जसं आपल्या वीर साहेबांनी सांगितलं की माझं सातवीपर्यंतचं शिक्षण हे आपल्या पूर्ण प्राथमिक शाळा नंबर 2 या ठिकाणी झालं होतं. आणि जसं सांगितलं वीर साहेबांनी की मंडळाच्या स्थापनेपासून म्हणजे पहिलीपासून ते सातवीपर्यंतचा लाभार्थी राहिलेलो आहे मंडळाचा. प्रत्येक वर्षी मला बक्षीस मिळायचं. त्यानंतर सातवीनंतर या ठिकाणी मी आठवीला मुंबईला आलो. त्यासाठी आमचे आजोबा यांचं मी आभार मानेल की त्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी मी मुंबईला आलो. आठवीला मुंबईला जेव्हा आलो सातवीपर्यंत मला 70-72% मिळायचे, परंतु मुंबईमध्ये थोडंसं आल्यानंतर थोडं आपण बॅकफुटला जातोय की काय असं वाटत होतं, कारण शेवटी नाही म्हटलं तरी थोडासा फरक पडतो. परंतु जेव्हा आम्ही सातवीला त्या ठिकाणी गावावरून आलो मुंबईला, तो शेवटचा दिवस जो होता विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करायचा, त्यावेळी आमचे मार्गदर्शक आज आपल्यात ते हयात नाही आहेत, परंतु आपले मुख्याध्यापक कदम गुरुजी यावेळी त्यांनी आम्हाला एक शब्द सांगितला होता, भाषणामध्ये सांगितलं होता की आज तुम्ही सातवीनंतर या ठिकाणी विविध ठिकाणी तुम्ही जाणार आहात, तर ज्यावेळी तुम्ही जी कृती कराल त्या त्यावेळेस तुमच्या गावाचं नाव त्या ठिकाणी असणार आहे. जर तुम्ही चांगली कृती केलात तरी ते लोक विचारणार का कोणत्या गावचा आहे, किंवा वाईट कृती जरी केलात तरी लोक बोलणार की तुम्ही कोणत्या गावचा आहात. त्यामुळे आपल्याला जबाबदारी खूप असते. मला देखील आठवीमध्ये थोडंसं फ्रस्ट्रेशन आलं की आपल्याला काही जमत नाही मुंबईमध्ये, परंतु तेव्हा तेव्हा मला सरांचे, गुरुजींचे, आमच्या कदम गुरुजींचे शब्द आठवायचे. मी जर इथून आता पुन्हा गावी गेलो तर त्या ठिकाणी थोडंसं आपल्याला लोकं बोलतील की याला जमलं नाही म्हणून गावाला पुन्हा आला. त्यामुळे पुन्हा मी प्रयत्न केले आणि त्या ठिकाणी पुन्हा एकदा दहावीमध्ये 72 पॉईंट घेऊन मी पास झालो. चौथा नंबर आला माझा शाळेमध्ये. त्यानंतर पुढे काय करायचं मार्गदर्शन नव्हतं. आज मी विद्यार्थ्यांना सांगतो की तुम्ही लकी आहात की खूप सारे त्या ठिकाणी मीडिया आहे, तुम्हाला मार्गदर्शन करणारे खूप लोक आहेत. परंतु एक सायन्स घेतल्यानंतर पुढे काहीतरी आपल्याला एक चांगली सिक्युरिटी मिळते असं एक थोडंसं लोकांचं मार्गदर्शन मी ऐकलं होतं. त्याप्रमाणे सायन्सला ॲडमिशन घेतलं आणि त्यानंतर BSc केली. BSc नंतर त्या ठिकाणी माझे वडील जरी BMCमध्ये असले तरी त्या ठिकाणी वडिलांच्या जागेवरती मुलाला ठेवण्याची प्रथा त्यानंतर बंद झाली होती. परंतु मी थोडासा विचार केला की आपण जर ॲडिशनल क्वालिफिकेशन घेतलं की या मेडिकल फील्डमधलं, तर त्या ठिकाणी आपण काहीतरी डिफेन्स करू शकतो की याच्या बेसवरती तरी मला वडिलांच्या जागी काम द्या. म्हणून मी KM हॉस्पिटलमधून 2 वर्षाचा जो PG diploma असतो, PGDMLT, post graduate in medical laboratory technology, हा कोर्स केला त्या ठिकाणी. आणि त्यानंतर आपल्याच गावचे, आता तर नाव घ्यावं लागेल, आपलं सुनील तळेकर म्हणून, त्यावेळी त्यांनी DMLT केले होतं आणि त्यांनी मला सांगितलं होतं की शासनाची अशी एक परीक्षा असते की त्याच्यावरती जर तुझं मेरिट लागलं तर तुला गव्हर्नमेंटमध्ये जॉब मिळू शकतो. दुर्दैवाने त्याला त्या ठिकाणी यश आलं नाही, परंतु 2012ला जेव्हा ही परीक्षा आली तेव्हा मी ती परीक्षा दिली आणि महाराष्ट्रामधून आमच्या NTBमधून माझा चौथा क्रमांक होता आणि त्यावेळी जागा होत्या 5. तर मला गॅरंटी होती की आपला 100% नंबर लागेल. त्यानंतर तरी देखील माझी तयारी होती, कारण 5 जागा असल्यामुळे मुंबईमध्येच मिळेल याची शाश्वती नसली तरी कुठेही काम करण्याची त्या ठिकाणी माझी तयारी होती. परंतु त्या ठिकाणी आपलं ग्रामदैवत किंवा आमचे जे सर्व काही पॉझिटिव्ह वाईब्स आहेत त्यानुसार मला मुंबईमध्येच त्या ठिकाणी सगळ्यात मोठं असं जे जे रुग्णालय या ठिकाणी न्यायवैद्यक शास्त्र विभाग या ठिकाणी मी आता सध्या सायंटिफिक ऑफिसर म्हणून कार्यरत आहे. आता जवळजवळ 2013 म्हणजे 12 वर्षाचा या ठिकाणी सर्व्हिस कंप्लीट झालेली आहे.
तुमच्या सर्वांचा असाच आशीर्वाद राहायला पाहिजे. तर तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो मी हेच सांगतो की 10वी नंतर खूप सारे त्या ठिकाणी 10वीच्या बेसवरती देखील काही कोर्सेस अवेलेबल आहेत, डिप्लोमा आहेत. जसं त्याच्यामध्ये तुम्हाला जसा इंटरेस्ट असेल, पहिलं तुम्ही स्वतःचं आत्म त्या ठिकाणी चिंतन केलं पाहिजे की मला काय जमतं. कोणीतरी सांगतंय की हे करा ते करा, मोटिवेटिव्ह देणारे लोक खूप आहेत, परंतु तुम्हाला ते कळलं पाहिजे की ते motivation देण्याचे पैसे घेतात, त्यामुळे ते तुम्हाला मोठ्या मोठ्या गोष्टी सांगत असतील. परंतु प्रथम आपण आत्मचिंतन केलं पाहिजे की मला कशामध्ये इंटरेस्ट आहे, मला त्या गोष्टी जमणार आहेत का, त्यानंतर तुम्ही पुढे पाऊल टाका. आत्मविश्वास तुमच्याकडे असला पाहिजे, परंतु थोडीशी आपण आपली पण कुवत ओळखली पाहिजे. मी देखील तेव्हा थोडासा मल्टीमीडियामध्ये जाण्याचा प्रयत्न केला होता, परंतु इंग्लिशचं थोडंसं त्या ठिकाणी कमतरता असल्यामुळे पुढे जाऊ शकलो नाही. त्यानंतर मी BScला बॉटनी त्यासाठीच घेतलं की त्याच्यामध्ये गणित हा विषय नव्हता, कारण मला माहिती होतं गणित ही माझी कमजोरी आहे. त्यामुळे आपली कमजोरी देखील आपण ओळखली पाहिजे आणि त्यानंतर तुम्ही पुढे तुमचं मार्गक्रमण त्या ठिकाणी करायला पाहिजे. 12वी नंतर जर तुम्ही सायन्स घेतलात तर त्या ठिकाणी खूप साऱ्या साईट्स आहेत, मेडिकल आहे, IT आहे, इंजिनिअरिंग आहे, अशा खूप सारे स्कोप त्या ठिकाणी मिळतो सायन्स साईडने तुम्ही गेलात तर. कॉमर्स साईडला देखील त्या ठिकाणी खूप सारे मार्ग आहेत, बँकिंग आहे, अनेक क्षेत्र आहेत. परंतु आपण त्या ठिकाणी आपल्याला इंटरेस्ट कोणता आहे, आपल्याला गणितामध्ये इंटरेस्ट आहे का, तर त्या ठिकाणी तुम्ही कॉमर्स साईडला जा. तुम्हाला रिसर्चसाठी देखील काय इंटरेस्ट आहे त्या साईडने तुम्ही जा. म्हणजे सर्वप्रथम तुम्ही आपलं आत्मचिंतन केलं पाहिजे की कोणीतरी सांगतंय म्हणून आपण करण्यात काही पॉईंट नाही. त्यानंतर आता सध्याच, कारण आपण जेव्हा पाहतो, तुम्ही पाहाल की सेंट्रल गव्हर्नमेंट असो किंवा रेल्वेमध्ये जास्तही आपल्या महाराष्ट्रातील मुलं नाही आहेत. त्याचं कारण हेच आहे की UP असो किंवा बिहार असो, आपण जरी त्यांना नावं ठेवत असलो तर त्यांची जी मुलं आहेत ती त्या ठिकाणी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असतात. म्हणजे जेव्हा 10वी पास जो मुलगा होतो तेव्हापासून तो मैदानी सुरुवात करतो किंवा त्या ठिकाणी कोचिंग क्लासेस हो किंवा माहिती तो घेऊन स्पर्धा परीक्षेसाठी तयार असतो. तर तुम्ही देखील त्या ठिकाणी प्रयत्न केले पाहिजेत. आम्हाला त्यावेळी काही मार्गदर्शन नव्हतं, परंतु आज मी तुम्हाला दाव्याने सांगू शकतो की यासाठीच आपण आपले एक गोष्ट कामाची असं यूट्यूब चॅनल या ठिकाणी आपण ओपन केलेलं आहे. आता प्रत्येकाच्या हातामध्ये स्मार्टफोन आहे, माणसापेक्षा मोबाईल स्मार्ट झालेला आहे, त्यामुळे एका क्लिकवर त्या ठिकाणी तुम्हाला माहिती मिळेल. 2च महिने झालेले आहेत आपण हे चॅनल ओपन केलं आहे, त्यामध्ये देखील मी खूप सारे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, वेगवेगळ्या बँकिंग क्षेत्र असू दे, किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटचे रेल्वे वगैरे या सर्वांचे त्या ठिकाणी मार्गदर्शन आपल्या विद्यार्थ्यांना मिळावं. कारण आपल्या यापूर्वी असं होतं की आपल्या विद्यार्थ्यांना माहीतच नसायचं की रेल्वेच्या परीक्षा कधी येतात किंवा काय येतात, त्यामुळे आपला टक्का त्या ठिकाणी नव्हता. तर तुम्ही देखील आता या चॅनलच्या माध्यमातून आजच तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलात तर मागचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. त्यानंतर ज्या ज्या BMC असू देत, महाराष्ट्र शासनाच्या असू देत, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या असू देत, ज्या ज्या जाहिराती त्या ठिकाणी डिक्लेअर होतात त्याची संपूर्ण माहिती मी त्या ठिकाणी देत असतो ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून. ते देखील तुम्ही सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्हाला माहिती मिळेल. तसेच अजून खूप सारे आपण जर मोबाईलचा चांगल्या प्रकारे वापर केला तर मोबाईल हा आपल्यासाठी अतिशय चांगला मार्गदर्शक ठरतो. तर आपल्यावरती आहे की आपण गेम खेळत बसायचं की त्या ठिकाणी नवीन नवीन माहिती घ्यायची, तर ते तुमच्यावरती आहे. तर तुम्ही प्रयत्न हाच करा की आपल्याला या मोबाईलचा चांगला वापर करता आला पाहिजे. आज आपण पाहू शकता आमचे काका यांनी देखील गावच्या शिक्षण घेऊन या ठिकाणी मुंबईसारख्या या महानगरीमध्ये राजकारणाच्या ते देखील पहिले एक्सरे टेक्निशियन होते, क्लास 4 टू एक्सरे टेक्निशियन असं करत करत त्या ठिकाणी समाजकारणाची आवड असताना मुंबई महानगरपालिकेच्या नगरसेवक पदाला गवसणी त्या ठिकाणी घातली. तर असं ते देखील motivation घेतलं पाहिजे. त्याचप्रमाणे आपण पाहू शकता की आमचे तुषारभाई खेतल एक प्रसिद्ध असे उद्योजक आहेत या ठिकाणी, आज मुंबईमध्ये नामांकित असं बांधकाम व्यवसायामध्ये त्यांचं देखील योगदान मोठं आहे. तर आपण या चॅनलच्या माध्यमातून अशा आपल्या गावातील जे व्यावसायिक आहेत त्यांची देखील मुलाखत घेणार आहोत. आपले अध्यक्ष हे देखील आपले खूप उद्योजक आहेत, लोकांना माहीत नाही त्यांचं, त्यांना वाटतं की फक्त ते मंडळ मंडळ करत असतात, पण पडद्यामागे खूप काही गोष्टी चाललेल्या असतात. मी त्यांना बोललो तुमची देखील मुलाखत घेतो, तर मला ते बोलले की आधी सध्या माझी घेऊ नको, आपल्या गावातील खूप सारे असे उद्योजक आहेत किंवा नवीन तरुण आहेत. जरी लक्षात घ्या मित्रांनो, आज तर मार्क्स म्हणजे आपलं आयुष्य अशी या ठिकाणी कोणतीही तुम्ही समज करून घेऊ नका. ज्यांना कमी मार्क्स मिळाले परंतु त्यांना कशामध्ये तरी इंटरेस्ट असणार, हा इंटरेस्ट आपण स्वतः ओळखला पाहिजे. सर्व आपण चौफेर राहिलं पाहिजे. फक्त अभ्यास आहे की अभ्यास असं करून आजच्या या युगामध्ये चालणार नाही, तर आपल्याला थोडंसं अपडेट राहावं लागेल. त्यासाठी तुम्ही नक्कीच जसं मी माझं चॅनल सांगितलं ते देखील रेफर करा. न्यूजपेपर तुम्ही वाचले पाहिजे. आताच्या काळात तुम्हाला यूट्यूब आहे, आम्हाला त्यावेळी आम्ही रेल्वे स्टेशनच्या बाहेर ज्या जाहिराती लागलेल्या असायच्या त्या जाहिराती बघायचो, प्रत्येक फॉर्म त्या ठिकाणी भरायचो, ऑफलाईन असायचा, आता सध्या ऑनलाईन सगळं झालंय. त्यामुळे विद्यार्थ्यांना माझा हाच सल्ला आहे की तुम्ही अपडेट राहिलं पाहिजे, की कोणतरी मला सांगेल तेव्हा मी करेल तसं नाही, आपण प्रयत्नशील राहिलं पाहिजे. आम्ही प्रत्येक वेळा कोणतीही ॲडव्हर्टाईज आली तो 100% आम्ही त्या ठिकाणी फॉर्म भरायचो, लागो न लागो ती पुढची गोष्ट, परंतु आपण प्रयत्न त्या ठिकाणी केले पाहिजेत. यश मिळेल न मिळेल ती पुढची गोष्ट आहे. अशा प्रकारे जर तुम्ही करत राहिलात तर नक्कीच तुम्हाला त्या ठिकाणी यश संपादन करायला कोणतीही अडचण येणार नाही. असंच या ठिकाणी पुन्हा एकदा मंडळाचे आभार मानतो की जास्त काही मी सांगत नाही, कारण प्रत्येकाला माहिती आहे 10वीनंतर सायन्स, आर्ट्स, कॉमर्स या तीन मेन स्ट्रीम आहेत. त्याच्यामध्ये सायन्सला गेलात तुम्ही तर तुम्हाला जास्तीत जास्त मेडिकल किंवा IT अशा प्रकारचं खूप साऱ्या प्रकारचं त्या ठिकाणी तुम्हाला दालनं ओपन होतात. आर्ट्समध्ये देखील स्कोप आहे. तुम्ही डिग्री घेतल्यानंतर मी जसं तुम्हाला सांगितलं, स्पर्धा परीक्षेसाठी तुम्ही क्वालिफाईड होता, त्याच्यासाठी कोणतीही डिग्री तुम्हाला पाहिजे. त्याच्यासाठी सायन्स असावे असं काही नाही. जर तुम्ही आर्ट्स घेतलात तरी त्या ठिकाणी तुम्ही स्पर्धा परीक्षा देऊन यश संपादन करू शकता. काही लोकांचा असं समज असतो की आर्ट्स म्हणजे एकदम शेवटची, म्हणजे ज्यांना काही मिळत नाही कुठे त्यांना आर्ट्स, पण असं नाही आहे. त्याच्यामध्ये देखील तुम्ही रिसर्च करून PhD घेऊ शकता. खूप सारे विषय त्याच्यामध्ये देखील आहेत. तुम्ही D.Ed जाऊ शकता, B.Ed जाऊ शकता. त्याचप्रमाणे ज्या स्पर्धा परीक्षा आहेत त्याचं मूळ क्वालिफिकेशन हे कोणत्याही पदवीधर असला पाहिजे. त्यामुळे आर्ट्स जरी तुम्ही घेतलात त्या ठिकाणी तुम्हाला सवय असते, लिखाणाची सवय असते, वाचनाची सवय असते, त्यामुळे त्या ठिकाणी तुम्ही पोलीस भरतीसाठी देखील ट्राय करू शकता. डायरेक्ट MPSC through जसे PSIचे वगैरे एक्झाम होते त्यांच्यासाठी पदवीधर म्हणून तुम्ही क्वालिफाईड होता. त्यामुळे असं कोणत्याही मनात विचार आणू नका की आर्ट्स आहे म्हणजे लोक मला काय म्हणतील. लोकांकडे तुम्ही लक्ष देत राहिलात तर कधीही तुम्ही सक्सेसफुल होणार नाही, हे लक्षात ठेवा. तुम्ही चार लोक बोलतात पण ते कधीही दिसत नाहीत, हे लक्षात घ्या तुम्ही. त्यामुळे तुम्ही प्रयत्न केले पाहिजेत. जसं तुम्हाला मी जसं सांगितलं तर आजच माझं जे चॅनल आहे गोष्ट कामाची, हे सबस्क्राईब करून ठेवा. त्याच्यावर मी आजच बँकेची महाराष्ट्र कोऑपरेटिव्ह बँक याची माहिती दिलेली आहे. जे कोणी पदवीधर असतील आणि कमीत कमी 50 गुण त्या ठिकाणी प्राप्त तुम्ही केले असाल तर तुम्ही फॉर्म भरू शकता. 6 ऑगस्ट हा लास्ट डेट आहे ती फॉर्म भरण्याची, तर त्याचा देखील तुम्ही लाभ घ्या. आणि पुन्हा एकदा मी मंडळाचे आभार मानतो की मला या ठिकाणी आपण बोलण्याची संधी दिली. मी मंडळाचा सदस्य तसेच पहिल्यांदा तर मी लाभार्थी राहिलेलो आहे विद्यार्थी म्हणून, त्यानंतर उपसचिव म्हणून मी या ठिकाणी कामगिरी केली आणि आज मला या ठिकाणी मार्गदर्शक म्हणून करण्याची जी संधी मिळाली, अजून आयुष्यात काय हवं, तर मी मंडळाचे पुन्हा एकदा आभार मानतो आणि पुढील वाटचालीसाठी मंडळाला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.